कवितेचं शीर्षक आहे श्रावण सणाचा श्रावण सुखाचा. भन्नाट श्रावण मास, भन्नाट श्रावण मास, मस्तीत येती सरी, आनंदाच्या या सणाची रेलचेल झाली घरी, आनंदाच्या या सणाची रेलचेल झाली घरी. नागपंचमीचा सणा, नागपंचमीचा सणा, नाग डोलतो डौलाने, नागाच्या पूजे जाती सवासणी आनंदाने, नागाच्या पूजे जाती सवासणी आनंदाने. भन्नाट श्रावण मास मस्तीत येती सरी, आनंदाच्या या सणाची रेलचेल झाली घरी, आनंदाच्या या सणाची रेलचेल झाली घरी. आली आली जन्माष्टमी, आली आली जन्माष्टमी, कृष्ण जन्माशी तो आला. आली आली जन्माष्टमी, कृष्ण जन्माशी तो आला. देवकीच्या दुःखालागी कंसा कर्दन काळ झाला, देवकीच्या दुःखासाठी कर्दन काळ झाला. सारे दुःख दुरावणी, सारे दुःख दुरावणी आणि आनंद बहर, सारे दुःख दुरावणी आणि आनंद बहर. नंदाच्या या अंगणी कृष्ण दिसते सुंदर, नंदाच्या या अंगणी कृष्ण दिसते सुंदर. भन्नाट श्रावण मास, भन्नाट श्रावण मास, मस्तीत येते सरी, आनंदाच्या या सणाची रेलचेल झाली घरी, आनंदाच्या या सणाची रेलचेल झाली घरी. कैसा हा भाऊराया, कैसा हा भाऊराया आला रक्षाबंधनाशी, कैसा हा भाऊराया आला रक्षाबंधनाशी. द्रौपदीच्या पदराची चिंधी बांधाया बोटाशी, द्रौपदीच्या पदराची चिंधी बांधाया बोटाशी. भन्नाट श्रावण मास, भन्नाट श्रावण मास मस्तीत सरी येती. आनंदाच्या या सणाची रेलचेल झाली घरी. आनंदाच्या या सणाची रेलचेल झाली घरी. जैसा घेई तैसा देई, जैसा घेई तैसा देई, जैसा घेई तैसा देई, कृष्ण असे हा उदार. जैसा घेई तैसा देई, कृष्ण असे हा उदार. द्रौपदीच्या हाकेसाठी होई रक्षणा तत्पर. द्रौपदीच्या रक्षणासाठी होई रक्षणा तत्पर. संतदास म्हणे ऐसा, संतदास म्हणे ऐसा, आहे श्रावण सुखाचा. संतदास म्हणे ऐसा, आहे श्रावण सुखाचा. नाश करोनी दुःखाचा, दे आनंद मनाचा. नाश करोनी दुःखाचा, दे आनंद मनाचा. संतदास म्हणे ऐसा, आहे श्रावण सुखाचा. नाश करोनी दुःखाचा, दे आनंद मनाचा. नाश करोनी दुःखाचा, दे आनंद मनाचा. भन्नाट श्रावण मास, भन्नाट श्रावण मास, मस्तीत येती सरी. भन्नाट श्रावण मास, मस्तीत येती सरी. आनंदाच्या या सणाची रेलचेल झाली घरी. आनंदाच्या या सणाची रेलचेल झाली घरी. रेलचेल झाली घरी, रेलचेल झाली घरी. धन्यवाद. रामकृष्ण.
यांचा सन्मान अतुल आचार्य सरांनी करावा. त्यानंतर श्रीकांत केळकर.
मी सर्वांना विनंती करतो की.